रोजच्या जीवनातले अशा कितीतरी गोष्टी असतात, त्या सारख्या सारख्या घडतात, तेच तेच कामं आपल्याला करावे लागतात. परंतु तरीसुद्धा आपण बोर न होता, त्या गोष्टींचा कंटाळा न येता अतिशय प्रेमाने या सर्व गोष्टी आपण करत असतो. आपण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर अगदी मनापासून प्रेम करत असतो आणि प्रेमाचंच दुसरं नाव असतं काळजी. म्हणून आपल्या घरातले जेही मेंबर असतील त्यांच्या प्रत्येक गोष्टीची आपण अतिशय अंतःकरणापासून काळजी घेतो, नाही का? त्यांचं खाणं पिणं असेल, प्रत्येक गोष्ट. तर रोज सकाळप्रमाणे आजचाही दिवस रोजसारखाच दिवसाची सुरुवात झाली. एकीकडे दूध तापत ठेवलं. प्रशांतजी नाश्त्याला मुसलीच खाता म्हणून इथे बाउलमध्ये मी मुसली घेतली आणि दूध तापतंय म्हटलं आपणही पाणी पिऊन घ्यावं. रोज सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपण काही घ्यायला पाहिजे तर पाणी. भरपूर पाणी आपण पिलं पाहिजे आणि नंतर मग बाकीचं काय जे काही खायचं प्यायचं असेल ते. आणि मी स्वतः काही एवढं माझं वेट मेंटेन केलेलं नाही आहे, परंतु हो, माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा माझं वेट वाढलं, बऱ्याचदा मी कमी केलं, असं बऱ्याचदा घडलं. आणि जेव्हा जेव्हा मला वेट कमी करायचं असायचं, याच सोशल मीडियाचा मी उपयोग करून घेऊन माझं वजन मी कमी केलं. मग ते डाएट असेल, एक्सरसाइज असेल आणि हे सगळं करत असताना बरंचसं नॉलेज आपलं वाढतं सोशल मीडियामुळे, बरोबर? तर म्हणून म्हटलं जातं की सगळ्यात पहिले आपण चहा, कॉफी वगैरे नाही घेतली पाहिजे, पाणी प्यायचं आणि पॉसिबल झालं तर एक फळ खायचं, कुठलंही आपल्या आवडीचं फळ आपण खायचं. आणि समजा आपल्याला चहा कॉफीचं आपल्याला ॲडिक्शन आहे, आपण ते पिल्याशिवाय राहू शकत नाही, तर मग ते फळ खाल्ल्यानंतर अर्धा पाऊण तासाने आपल्याला जर चहा कॉफी घ्यायचं असेल तर ते घ्यायचं, तर आपल्यालाच त्याचे हेल्थ बेनिफिट होईल, नाही का? तर आता हे घर 28th फ्लोअरवर आहे, 28व्या माळ्यावर आहे. तर तरीसुद्धा या घरामध्ये थोडीफार धूळ येतेच आणि आपण प्रत्येक स्त्री आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपलं घर जेवढं स्वच्छ असेल, काने कोपरे, तितकं आपल्याला स्वतःलाच फ्रेश वाटतं. नीटनेटकेपणा हा असलाच पाहिजे, कारण की आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे, जिथे स्वच्छता राहते तिथेच लक्ष्मी वास करते. आणि दिसायलाही सुंदर घर, स्वच्छ घर सुंदर दिसतं, मी असे म्हणेल. तर मी इथे रोज दिवसभरात जेव्हाही मला पॉसिबल होईल, मी एक नॅपकिन केलेलं आहे. काही नाही, जस्ट मेतो, थोडंसं डिटर्जंट, अगदी चुटकीभर, कारण की नाहीतर मग हे ब्लॅक सोफा वगैरे असं भुरकं भुरकं दिसेल ना, नाहीतर मग कधी कॉलिन स्प्रे मारून वगैरे वरचेवर ह्या सगळ्या वस्तू क्लीन करत असते. तुम्हाला विश्वास बसेल की नाही, परंतु पूर्वी मला इतकं स्वच्छतेचं वेड होतं. जेव्हा मुलं छोटी होती आणि घरात छोटी मुलं असले की घर थोडंसं जास्त घाणही होतं, नाही का? मी हेल्पर लावलेली होती. मी स्वतः नव्हते करत. परंतु हो, माझ्याकडे डस्टिंगला सेपरेट हेल्पर असायची, जिने घरातली प्रत्येक वस्तू रोज पुसून काढायची असं. कारण की मुलं काय छोटे छोटे मुलं खाताने खरकटे हात इकडे तिकडे लावणं वगैरे, तरीसुद्धा टचवूड मी परमेश्वराचीच कृपा म्हणेल की माझे मुलं लहानपणापासून फार शिस्तबद्ध होते. फार आपल्यावर असतं म्हणजे नाही का, आपण जसं मुलांना वळण लावू तर असं खाताने ते हात इकडं तिकडे लावणं वगैरे असं माझ्या मुलांनी कधी केलंच नाही, कारण मी तशी त्यांना शिस्त लावली होती. पण हो, लॉकडाऊननंतर मात्र मी स्वतः दररोज घराची डस्टिंग करायची, एक दिवसही न विसरता. पण जेव्हापासून मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम झाला म्हणून मग ह्या गोष्टी थोड्या अव्हॉइड मी करायला लागली. तरीसुद्धा आता बघा ना, डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की पुढे तुम्ही फ्रंट बेंड नाही व्हायचं, पुढे तुम्ही खाली नाही वाकायचं, आणि वाकायचंही झालं तर तुम्ही नीमध्ये गुडघ्यांमध्ये फोल्ड करून खाली बसायचं. पण असं किती वेळेस करणार ना आपण, तर मी एवढं काही ते पाळत नाही. भांडी वगैरे लावताना, बरेच कामं करताना आपल्याला वाकावंच लागतं, तर एवढा मी विचार करत नाही, कारण खूप असाही काही नाही आहे सिरियस मेजर असा नाही आहे माझा प्रॉब्लेम. थोडंफार जास्त एक्झर्शन झाल्यानंतर दुखतं, अदरवाईज रोज असा काही मला एवढा त्रास होत नाही. आता इथे मी गाईचं तूप जे आहे ते मी आणत असते ग्रॉसरीबरोबर, कारण की देवाच्या फुलवाती भिजवण्यासाठी. आणि हा छोटूसा डब्बा ज्याच्यामध्ये मी भरपूर अशा फुलवाती भिजवून ठेवते आणि त्या भरपूर दिवस चालतात. आपण सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवा लावतो. आणि मी प्रशांतजींना नाश्ता दिला, त्यांना रोजपेक्षा आज जरा लवकर जायचं होतं. आणि शक्यतो माझा प्रयत्न हाच असतो की ते गेल्यानंतर मी माझी देवांची पूजा करेल, कारण की ते असेपर्यंत शांततेने पूजा होऊ शकत नाही. ते मध्ये मध्ये डिस्टर्ब करता, काहीतरी बोलता, त्यांना मला काहीतरी सांगायचं असतं. बातम्या बघत असताना बऱ्याचशा गोष्टी ते मला सांगता, अगं इथे असं झालं, तिथे तसं झालं. आणि मलाही वाटतं की नाही, जेवढाही वेळ मला मिळेल सकाळी मी त्यांच्याबरोबर तो स्पेंड केलाच पाहिजे, कारण ते परत नंतर दिवसभर घरात नसता. परंतु हो, इथे एक चांगली गोष्ट आहे की ते लंचला घरी येतात. बरं हो, आपल्या प्रशांतजींची एक खासियत म्हणजे ते कधीच स्वतःच्या गोळ्या स्वतःच्या हाताने घेत नाही. म्हणजे मी तर कधी विशेष गावाला जात नाही, परंतु कधी गेली बाय चान्स तर ते वेळेवर गोळ्या घेतील याची काहीच गॅरंटी नाही. म्हणून मी शक्यतो कधीच त्यांना एकटं सोडून कधी जात नाही. हो, मागे असं व्हायचं, ते एकटे हैदराबादला होते तेव्हा पण आम्ही रोज त्यांना फोन करून आठवण करून द्यायचो, करीना आणि मी मेडिसिन घेतलं का, मेडिसिन घेतलं का. मेडिसिन घेऊन वगैरे ते गेल्यानंतर मी छान अशी देवांची इथे पूजा करून घेतली. हो, अद्यापही मला फुलवाला मिळालेला नाही याचं मला प्रचंड दुःख आहे. I hope की लवकरच मिळेल.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज प्रशांतजींची परत कार्डिओलॉजिस्टकडे अपॉइंटमेंट आहे. मी त्यांना म्हटलं होतं तुमचं तुम्ही जाऊन या, पण ते काही गेले नाही. त्यांनी मला आत्ता फोन केला, आत्ता 10:30 वाजले की खाली ये असं, तू पण चल बरोबर. तर मी आता फक्त वरून शर्ट टाकून घेतला आणि आता चालली मी त्यांच्याबरोबर, कारण की जी त्यांची सर्जरी होणार आहे त्याआधी त्यांच्या ह्या सगळ्या टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता आम्ही चाललो कार्डिओलॉजिस्टकडे. मला खाली यायला लावलं आणि स्वतःचा अजून पत्ता नाही. बरं, ही पार्किंग म्हणजे डायरेक्ट भुलभुलैया आहे. मी थोडंसं पुढे चालू म्हटलं उभं राहण्यापेक्षा. कार्डिओलॉजिस्टला दाखवण्यासाठी आम्ही मेडिको रोबोटिक सर्जिकल सेंटरमध्ये आलेलो आहोत. बरीच गर्दी आहे इथे, बरंच क्राऊड आहे. गणपती बाप्पांचं मंदिरही आहे. त्यांना प्रार्थना करते की प्रशांतजींचं सगळं नॉर्मल येऊ द्या गणपती बाप्पा, नाही का. हे बघा, छान असं गणपती बाप्पांचं मंदिर आहे. मी हॉस्पिटल्समध्ये अशी गर्दी बघितली की अक्षरशः म्हणजे भीती वाटते, बापरे. हे बघा आपले डुगूजी डुगू डुगू येत आहे. चला, हॉस्पिटल कितीही नाही का मस्त असलं, पॉश असलं तरी पण हॉस्पिटल म्हटलं की भीती वाटतेच, नको नको वाटतं हॉस्पिटल. हे बघा खूप छान आहे. आणि मध्येच ते ऑप्टिकल्सचं शॉप पण मध्येच आहे हॉस्पिटलच्या मध्ये. क्राऊडही बरंच आहे. हॉस्पिटल आहे हे, परंतु इतका छान स्मेल येतोय. रूम फ्रेशनरचा वापर भरपूर केला आहे, त्याच्यामुळे खूप छान असा फ्रेग्रन्स येतोय. असं बिलकुल वाटत नाही की हॉस्पिटलमध्ये असं. काय हो, बोलव ना. सरांना अपॉइंटमेंट दिलेली होती, पण ते काहीतरी प्रॉब्लेम येत होते. मग ॲज ऑलवेज आपल्या सरांनी थोडासा केला सीन नाही का क्रिएट. आणि आता आम्ही इथे आलेलो आहो. जसं मी म्हटलं, हॉस्पिटल अतिशय पॉश आहे. प्लांट्स वगैरे बघा मस्तपैकी. हे आपले प्लांट जवळ बसलेले आपले महाराज. किती वेट झालं प्रशांतजी तुमचं आज? 94. बापरे. आणि आता आम्ही कार्डिओलॉजिस्टला कन्सल्ट करणार आहोत. हे बघा इथे मध्ये आहेत आमचे कार्डिओलॉजिस्ट. I hope की प्रशांतजींचं सगळं नॉर्मल नॉर्मल निघेल सगळं. हो ना प्रशांतजी? You want to say something about your health? No? Why? लाले लाल चॉकलेट बॉय. ये देखो इनका चॉकलेट के जैसा कलर, ये है अपने चॉकलेट बॉय.
प्रशांतजी ज्यावेळेस डॉक्टरांसमोर बसले होते त्यावेळेस म्हणताना असे माझे हृदयाचे ठोके अक्षरशः वाढलेले होते, कारण की ज्यावेळेस प्रशांतजींना अटॅक आला त्यांची दुसरी बाजू देखील 90% ब्लॉक होती. तर त्यावेळेस आम्ही डॉक्टरांना विचारलं होतं की दुसऱ्या बाजूची एन्जिओप्लास्टी करायची का, तर डॉक्टर बोलले ते आपण एक वर्षानंतर बघू. परंतु आमच्या फॅमिलीत बरेच डॉक्टर आहे, प्रशांतजींचे काका डॉक्टर आहे, भाऊ डॉक्टर आहे, भावांच्या मिसेस डॉक्टर आहे. तर काका बोलले की गरजेची नाही म्हणून नाही केली आम्ही.
आणि बरेच तास हॉस्पिटलमध्ये स्पेंड केल्यानंतर आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहोत, चाललो आहोत घरी. दवाखाना म्हटलं म्हणजे किती वेळ लागेल, काय लागेल सांगता येत नाही.
किती तास झाले मला घरातनं जाऊन आणि आता चक्क 4:15 वाजले मला घरी येता येता. आम्ही ना मेड प्लस म्हणून तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही असेल, मेड प्लसमध्ये मेडिसिन जे आहे 50% 70% डिस्काउंटने मिळतात. पण मग आम्ही काय केलो, अपोलो म्हणून मेडिकलमधून मेडिसिन घेतले आणि मग ते मेड प्लसच्या मेडिसिनची त्यातले जे हे असतात कंटेंट असतात ते सेम आहे की नाही हे चेक करायचं होतं, म्हणून आम्ही मेडप्लसमध्ये गेलो तर कंटेंट सेम होते. आणि मग मेडप्लसमधून मी एक टी शर्ट देखील घेतला. गरज तर नव्हती पण 80% कॉटन असं होतं आणि उन्हाळा खूप आहे, गरम खूप होतं, तर कॉटनचे कपडे म्हणजे चांगले असतात नाही का आपल्या शरीरासाठी. तर आणि किंमतही एवढी कमी होती, मग मी घेऊन टाकला एक टी शर्ट. प्रशांतजी बोलले घे. तर हे बघा माझ्यासाठी हा ब्लॅक कलरचा टी शर्ट मी 199 रुपीजला मेडप्लसमधून घेतला. या पातेल्याची अवस्था तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे जळालं आहे. प्रशांतजी दूध तापत ठेवून सरळ झोपून गेले आणि हे पातेलं इतकं असं वाईट पद्धतीने ते जळालं आहे. आणि हे पातेलं आहे ना जाड नाही आहे, खूप पातळ आहे, तरी पण सुद्धा मी हे क्लीन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू आता क्लीन होतं की नाही ते. पातेल्यामध्ये ना जिथपर्यंत ते पातेलं जळालं आहे ना तेवढं पाणी टाकलं. आता ते पाणी गरम होऊ देते. या पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते, त्याचबरोबर 1 चमचा मी सर्फ एक्सेल पावडर आहे माझ्याकडे ती टाकते. डिटर्जंट पावडर कुठलीही टाकू शकतो पण मी सर्फची टाकली. खाण्याचा सोडा खार असतो ना तो सोडा खार मी इथे घालते 1 चमचा याच्यामध्ये. आणि आता याला चांगलं गरम होऊ देते, कारण की नाहीतर मग हे पातेलं डायरेक्ट माझं कामातून गेल्यासारखं झालं आहे. आणि याला चांगली उकळी आली. आता मी गॅस बंद केला, मी तिकडे गेली होती तर थोडंसं ओतू गेलं. तर आता हे जरा भिजू देते पातेलं आणि नंतर मग याला पुढची क्लिनिंग करते मी जरा.
तर हे जे पातेल्याचं स्टील आहे ना हे अतिशय पातळ असं पातेलं आहे, म्हणजे त्याला वजनच नाही ह्या पातेल्याला. आणि जे पातळ पातेले असतात बघा, आपण त्यांना गॅसवर ठेवल्यानंतर ते तापल्यानंतर कसे असे लालसर होऊन जातात. ऑलरेडी हे बुडाला मागच्या बाजूने आणि आतल्या बाजूने परमनंटली असं लालसर आहे, म्हणजे जे कितीही घासलं तरी जात नाही बुवा असं, कारण खूप पातळ स्टील असल्यामुळे. परंतु हा जळाल्याचा जाड थर, बरं हा प्रयोग किंवा हा प्रकार पहिल्यांदाच घडला असं नाही.
प्रशांतजी बऱ्याचदा असं काही तापायला ठेवता आणि बापरे, हैदराबादला सुरुवातीला बऱ्याचदा म्हणजे ते एकटे असायचे ना, तेव्हा तर खूप सगळे पातेले असे ते जाळून ठेवायचे आणि मग आल्यानंतर मी ते क्लीन करायचे, कारण ते काहीतरी ठेवून देता गॅसवर आणि मोबाईल घेऊन बसता आणि मग विसरून जाता. पूर्ण असा धूर धूर झाला, वास यायला लागला की मग त्यांना ती आठवण होते. त्या दिवशी पण अक्षरशः म्हणजे ह्या पातेल्याच्या वासानेच मला जाग आली होती, जळका जळका वास यायला लागला होता. तरी ते काय करता, उठल्यानंतर बेडरूमचं दार बंद करून देता माझं. तसं मीच त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे मोबाईलवर आवाज करा, काय करा, माझं दार बंद करत जा. तर व्यवस्थित मी असं चमच्याने जेवढी त्याची घाण निघू शकत होती ती काढली. पण आतमध्ये मात्र हे असं काळंच आहे, कारण की मी जसं तुम्हाला म्हटलं हे अतिशय पातळ असं हे स्टीलचं पातेलं आहे. पण चला, ॲटलिस्ट मी त्याचा वापर तर करू शकते आता, नाही का. व्हिडिओ एडिट करत बसले होते मी, पवार साहेबांचा फोन आला आणि पवार साहेब बोलले मला की त्यांच्याबरोबर कोणीतरी येतं आहे आणि त्यांना जे त्यांच्याबरोबर असणार आहे त्यांना भूक लागली, ते बोलले तर तू उपमा बनव. ओटा थोडा मेस आहे, प्लीज इग्नोर. आणि मी त्यांना म्हटले, अहो माझ्याकडे कोथिंबीर वगैरे काही नाही. त्या पहिल्या सोसायटीमध्ये एवढं छान ना फोन केला की सगळं यायचं, पहिल्या सोसायटीमध्ये फोन केला की सगळं यायचं. इथं ते विजेता सुपर मार्केट आहे आणि त्यांची अट काय, 500चं ऑर्डर असली तर होम डिलेवरी देतील. आणि सोसायटीच्या आत आहे, पण सोसायटीच इतकी मोठी आहे की तिथे जाऊन यायलाच 15-20 मिनटं जातील. तर आता चला, नाही आहे माझ्याकडे कोथिंबीर, पण आता त्यांनी सांगितलं आहे त्यांच्यासाठी उपमा बनव, तर मी आता उपमा बनवते. टॉप चेंज करते पहिले आणि मग उपमा बनवते. प्रशांतजींचा स्वभाव तसा पहिल्यापासून खूप छान आहे. तो त्यांना कुणालाही घरी आणून खाऊ घालायला खूप आवडतं त्यांना. नेहमी ते कुणाला ना कुणाला बरोबर आणतील आणि असलंच पाहिजे. म्हणताना अन्नदाना इतकं पुण्य कशातच नाही. आणि हो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. प्रशांतजींना मी असं लाडाने डुग्गूजी किंवा इतर काही जे काही शब्द वापरते तर ते मी त्यांच्याशी लाडाने बोलते. प्रशांतजी पहिले खूप असे सिरियस राहणारी व्यक्ती होते, म्हणजे आत्ताही ते सिरियसच असतात मोस्टली, पण मी असं काहीतरी बोलून त्यांना हसवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणून मी त्यांच्याशी तसं बोलत असते. तर मग मी इथे आता उपमा बनवते आणि साऊथकडे उपमा खातात बरेच लोक आवडीने, म्हणून मला प्रशांतजींनी उपमा बनवायला लावला. नाही तर अदरवाईज आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर पोहे वगैरे बनवले जातात नाही का, परंतु प्रशांतजी बोलले की उपमा बनव. परंतु उपमा खूप छान बनला होता. त्या दोघांना दिल्यानंतर मी देखील उपमा खाल्ला आणि म्हणजे ते सर गेल्यानंतर खाल्ला मी, पण उपम्यामध्येच माझं डिनर होऊन गेलं. त्यानंतर मी काही खाल्लं नाही. प्रशांतजींसाठी बनवावं लागणार आहे मला.
तर इथे त्यांना नाश्ता दिल्यानंतर, उपमा खाऊन झाल्यानंतर प्रशांतजींनी मला ग्रीन टी बनवायला लावला. ॲक्च्युली प्रत्येकाचे हॅबिट वेगवेगळ्या असतात, पण प्रशांतजी मला बोलले की लेमन हनी टाकून ग्रीन टी बनव. तर म्हटलं ठीक आहे. तर अजून उरला होता, तर मी विचारलं प्रशांतजींना की अजून घेणार का? तर प्रशांतजी बोलले हो. तर मी अजून एक बाऊलभर उपमा तिथे ठेवला आणि तो खाल्ला त्या सरांनी. तर छान वाटतं असं कोणी आपल्या घरी आलं आणि त्यांनी आनंदाने ते खाल्लं की नाही का. आणि माझा नेहमी हाच प्रयत्न असतो, इवन हाऊस हेल्परलाही काही ना काही माझ्याकडून दिलं जावं. मी काय खूप कोणी मोठी व्यक्ती नाही, परंतु ॲटलिस्ट चहा म्हणा, बिस्किट म्हणा, कुठला काही खाण्याचा प्रकार असेल तो मी तिला देण्याचा प्रयत्न करते. आणि त्यात माझा स्वार्थ असतो की मला कुठेतरी पुण्य मिळो, हीच माझी भावना असते. तर चला, आजचा होता हा संपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye.